त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा असणारा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. विरोधकांनी प्रचार करू नये आणि म्हणून प्रत्येक लोकसभेच्या निवडणुका या ऐन उन्हातच होतात अशी परिस्थिती आहे. एक देश एक इलेक्शन असं वल्गना करणारे त्या सगळ्यांना असणार आहे की गरीब उमेदवाराला प्रचार करायचा असेल तर ऑक्टोबर नोव्हेंबर मे, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये इलेक्शन घेतल्या तर त्याला सोपं जातं, त्याचा खर्च सगळ्या त्याच्या आवाक्याच्या आतमध्ये येतो. आज असणारा अनेक उमेदवार आहेत, मला माहीत आहेत, चांगले आहेत, लढू शकतात, परंतु इलेक्शन खर्च झेपत नाही म्हणून ते प्रचारही करत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. चळवळीच्या माध्यमातून आपण सगळेजण निवडणूक देणगी देतात, त्याच्याबद्दल पक्ष हे उमेदवार उभे करू शकतो आणि प्रचारही करू शकतो अशी परिस्थिती आहे. संजय ब्राम्हाणे हे रावेर मतदारसंघातील उमेदवार आहेत. राष्ट्रवादीने ही पहिल्यांदा जागा मिळाल्यानंतर सासरा कसा काय राहील? पण दुसरा उमेदवार नाही याची जाणीव होती. वंचित बहुजन आघाडी आम्ही मागत होतो की रावेर तुम्ही आम्हाला सोडा. म्हटलं आता खडसे गेले, आता तरी सोडा. नाही, ते म्हटलं आमच्याकडे उमेदवार आहे. म्हटलं कोण? ते म्हणजे फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला दिसतं. आणि फॉर्म भरल्यानंतर आपल्याला कोण दिसतंय की अगोदर अजित पवार बरोबर, नंतर बीजेपी बरोबर आणि आता शरद पवाराबरोबर अशी असणारी परिस्थिती. म्हणजे 15 दिवसामध्ये 3 पक्ष.
मध्यंतरी काँग्रेसची एक ॲडव्हर्टाइजमेंट होती आणि ते असं दाखवत होते की ज्याच्यावर ईडीची इन्क्वायरी झाली, अमुक झालं, तमुक झालं, त्या बीजेपीच्या वॉशिंग मशीनमध्ये गेला, तो धुतला वगैरे झाला की त्याच्यावरती सगळे आरोप जे आहेत धुवून निघतात. म्हणजे कपडा जसा धुवून निघतो तसा हा धुवून निघतो असं दाखवलं. माझं असणारा एनसीपी वाल्यांना, म्हणजे शरद पवार गटाला असणारं आव्हान आहे की तुमच्याकडे कुठली मशीन अशी आहे ती सांगा की ज्या माणसाचा ब्रेन वॉश केला जाऊ शकतो. इथे कपडे धुण्याचा भाग होता, इथे असणारा करप्शन धुण्याचा भाग होता, इथे असणारा ब्रेन वॉश करण्याचा भाग होता की जो धर्मवादी होता, जो धर्मवादी होता, तो मुस्लिम विरोधात होता, तो ख्रिश्चन विरोधात होता. तुमच्याकडे कुठली मशीन अशी आहे की त्याचा ब्रेन वॉश झाला की तो सेक्युलर होतो, तो निधर्मवादी होतो? कुठली मशीन आहे ती सांगा ना. कोणी कुठला वाद द्यावा ह्याच्याबद्दल माझं दुमत नाही, उलट मी आदर करतो त्याचा की त्याचा काहीतरी विचार आहे. पण हे अचानक की भ्रष्टाचारी आपल्याला चालतो, परंतु वैचारिक भ्रष्टाचार चालणार नाही एवढं लक्षात घ्या. इथे वैचारिक भ्रष्टाचार आहे. नामदार खडसे मध्यंतरी त्यांचं असणारं विधान मी ऐकलं की आदिवासींमधले जे ख्रिश्चन झाले त्यांना असणारं आरक्षण बंद करा. एवढी वर्ष मंत्रिमंडळात राहून, सरकारमध्ये राहून या गोष्टीची जाणीव नसेल की आदिवासींना मुळात धर्मच नाही, निसर्ग हाच त्यांचा धर्म आहे. त्याला आरक्षण देताना धर्माचा आधार धरला नव्हता, तर तो आदिवासी आहे आणि त्याच्या आदिवासीपणावरतीच त्याला आरक्षण मिळालं, धर्मावरती मिळालेलं नाही.
त्याला धर्मावरती मिळालेलं नाही. एवढी वर्ष सत्तेवरती राहिल्यानंतर सुद्धा ज्या माणसाला कळत नाही असं आयाराम गयारामाचं राजकारण आपण बघितलं, खोक्याचं राजकारण आपण बघितलं. उद्याचे एक खोके पाकिस्तानमधून आले, ते घेणार की न घेणार? घेणार की न घेणार? अमेरिकेकडून आले, घेणार की न घेणार? फ्रान्सकडून आले, घेणार की न घेणार? कॉर्पोरेट जगाकडून आले की घेणार की न घेणार? ज्यांना जगण्याचं नीतिमत्ता नाही आणि कुठल्याही पातळीला जाऊन वागतील, काय करायचं हे तो ठरवतो. आणि म्हणून शेतकरी ज्यावेळेस दिल्लीला उपोषणाला बसला, दिल्लीला शेतकरी उपोषणाला बसला, मोदी काय करत होता? तर घरामध्ये बसून बीन वाजवत बसला. वर्षभर थंडीत असेल, उन्हाळ्यात असेल, पावसात असेल, वर्षभर तो बसला. आणि हा माणूस त्याला भेटायला गेला नाही. इथे संघाचे कार्यकर्ते असतील, मी त्याला विचारतोय, तुम्ही मानवतावाद सांगताय, तुम्ही मानवतावाद सांगताय, हा कुठला मानवतावाद की पंतप्रधान जाऊन त्या असणाऱ्या आंदोलनकर्त्याला भेटायलाही तयार नाही. 2-4 हजार नाही, लाखो लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि काय म्हणत ते खलिस्तानवादी. यार ते खलिस्तानवादी आहेत, तुम्ही कुठला असणार जाता धोत्या तांदळासारखे आहात. तुम्ही सुद्धा कुठल्या धुत्या तांदळासारखे आहात. कोणाला तरी खलिस्तान म्हणायचं, कोणाला तरी पाकिस्तानवादी म्हणायचं, कोणाला तरी असणारा देशद्रोही म्हणायचं. आणि यांनी जसा ठेका घेतला. मी संघवाल्यांना विचारतो, तुम्ही कुठच्या तोंडाने असणारा आज लोकांना सांगताय की पुन्हा भारतीय जनता पक्षाचा सरकार येऊ द्या, पुन्हा तुम्हाला असणारा 2-2 वर्ष लोक रस्त्यावरती बसवायची आहेत का, याचा पहिल्यांदा खुलासा. मी दादा म्हटलं नाही, मास्क काढलेला आहे, मी मास्क काढेल, मुंबईला आलो तर भेटेल. माझा सांगण्याचा फरक की एक सत्ताधारी की माझ्या राज्यामध्ये लोक गाराणी मांडण्यासाठी येतात आहेत. आमचं न ऐकता प्रकाशराव, जे काही प्रश्न आहेत ते आम्ही सोडवले, पण हा मार्च तुम्ही बंद करा. मग हा एका बाजूचा असणारा राजकारणी आपल्याला दिसतोय आणि दुसऱ्या बाजूचा राजकारणी आपल्याला सध्याचा राजकारणी दिसतोय. 1 लाख लोक दिल्लीला घेराव घालून बसलेले आहेत. कशासाठी? तर त्यांची मागणी काय? त्यांची मागणी काय? तर साधी मागणी, ते शेतकऱ्याच्या नावाने उभे झाले, ते शेतीवरती जे पिकतंय आणि जे पिकतंय त्याच्यावरती प्रक्रिया ज्या होतात त्या प्रक्रियेचे कारखान्याचे मालक आहेत, हे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी नाही, ते आपण लक्षात घ्या. आणि म्हणून यांच्यापासून सावध आपण राहिलं पाहिजे. 2014ला राष्ट्रवादीने असाला पाठिंबा दिला, न मागता पाठिंबा दिला. का? ते इलेक्शन होती म्हणून. इलेक्शन होऊ नये म्हणून आम्ही असताना पाठिंबा दिला. इलेक्शन तर या व्यवस्थेचा अविभाज्य भाग आहे आणि या देशातली घराणेशाही पहिल्यांदा संपवा, तरच लोकशाही या देशामध्ये वाचते. आज मुसलमान बोंबलतो. मी बसल्या बसल्या ऑल इंडिया मुस्लिम लीगचा असताना, ऑल इंडिया मुस्लिम मुजाहिदचं असताना पत्र वाचत होतो आणि त्यांनी देशभरामध्ये कुठल्या कुठल्या पक्षाने उमेदवारी दिली त्याची माहिती दिली. महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाला उमेदवारी नाही.